रस्त्यावरून जाताना फक्त एवढेच ऐकायला यायचे, अरे शिक्षण फक्त आमच्यासारख्या श्रीमंतांसाठी आहे, तुमच्यासारख्या गरिबांसाठी नाही. अरे शिक्षण फक्त आमच्यासारख्या उच्च जातीच्या लोकांसाठी आहे, तुमच्यासारख्या नीच जातीच्या लोकांसाठी नाही. हे सतत रस्त्यावरून जाताना ऐकायला यायचे. आणि अशातच या गावात एक तरुण राहत होता. डोळ्यात तेज, मनात माणुसकीचा झरा आणि त्याची परिस्थिती जरी गरीब असेल परंतु त्यांचे विचार मात्र श्रीमंत होते. विचार मात्र श्रीमंत होते. असे व्यक्तिमत्व असणारे आपल्या सर्वांचे लाडके महात्मा ज्योतिराव फुले यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. एक मित्रांनो, एके दिवशी महात्मा ज्योतिराव फुले आपल्यासारखेच असताना त्यांच्या घरी त्यांच्या शाळेतील एक उच्चवर्गीय मित्र येतो. तो जेवण करत असताना त्याला कळते की अरे ज्योतिबा हा शूद्र आहे. तो लगेच उठतो आणि घाबरून लगेच उठतो आणि उभा राहतो आणि म्हणतो, अरे आम्ही अशा घरात जेवत नाही, ज्योतिबा तो शूद्र आहे. आणि असे म्हणत तो निघून जातो. आणि महात्मा ज्योतिराव फुलेंना हे वाक्य ऐकून त्यांना खूप वाईट वाटले. ते रात्री झोपलेही नाही. ते शांतपणे बसले आणि विचार केला, मी कोण? लोक मला कमी का समजतात? माणूस माणसापेक्षा मोठा कसा? माणूस माणसापेक्षा मोठा कसा? हा प्रश्न त्यांच्या मनात सतत घोळत होता. हा प्रश्न त्यांच्या मनात सतत घोळत होता. विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना नीती गेली, नीतीविना शूद्र खचले आणि एवढा अनर्थ एका विद्येने केले, एका विद्येने केले. एके दिवशी महात्मा ज्योतिराव फुले पुण्याच्या रस्त्यावरून जाताना त्यांना रस्त्याच्या कडेला 10-12 वर्षांची एक मुलगी दिसते. तिच्या हातात पाण्याचे माठ होते, डोक्यावर कसले तरी ओझे होते आणि पण तिचे मन मात्र दुखी होते. ते तिच्या जवळ जातात आणि प्रेमाने विचारतात, बाळा तू शाळेत का जात नाही? ती मुलगी रडायला सुरुवात करते आणि म्हणते, मला भांडे घासायची, पाणी भरायचे. घरचे म्हणतात मुलींसाठी शिक्षण नाही, आमच्यासारख्यांना शाळेत जाण्याचा अधिकार नाही. हे अशा एका वाक्याला ऐकून ज्योतिबांच्या हृदयात आग पेटली. त्यांनी मनात विचार केला, एवढ्या हुशार मुलीला शाळेत जाण्याचा अधिकार नाही, अशा या अन्याय समाजाला आपल्याला बदलायचे आहे. ते घरी जातात आणि सावित्रीबाईंना म्हणजेच त्यांच्या पत्नीला सांगतात. पत्नीला म्हणतात, सावित्री, जे जे रस्त्यात घडलेले ते प्रसंग सांगतात. सावित्रीबाई फुले म्हणतात, मुलांना शाळा नसेल तर आपण उभारू. ते मी शिकवणार मुलींना. मग काय, महात्मा ज्योतिरावांनी हसले व त्यांना वाटले आपल्यासोबत कोणीतरी खरा सहकारी आहे. त्यांनी 1848 मध्ये पुण्यातील भिडेवाड्यातील रस्त्यात एक छोटीशी शिकवली. तिथे भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. आणि सावित्रीबाई फुले शाळेत जात असताना त्यांच्यावर लोकांनी चिखल फेकले, दगड गोटे फेकले, परंतु त्यांनी शांतपणे आणि ते म्हणायचे, चिखल मनाला नाही लागत, फक्त साडीवर लागते. ते पुन्हा नवीन साडी नेसून परत शाळेत जायचे आणि अशातच त्यांनी नवीन साडी नेसून शाळेत जायचे. मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले म्हणायचे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि हे जर पिले तर गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. जाता जाता मी एवढेच म्हणेल, ज्ञान नाही विद्या नाही ती घेण्याची गोडी नाही, ज्ञान नाही विद्या नाही ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही तयास मानव म्हणावं काय. धन्यवाद.